पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
मी नईम दळवी, संघर्ष समिती शहर अध्यक्ष. गेले चार महिन्यापासून सतत आम्ही इथे येत आहोत, पण इथं एम एस सी बी मधनं इग्नोर केला जात आहे आणि बरोबर त्यांचा टार्गेट आहे प्रत्येक गावामध्ये गरिबांच्या इथे डायरेक्ट फॉल्टी आणि चारशे युनिटचा बिल. आणि तिथं जर कोण बोलायला गेला की साहेब माझा असा आहे, तर त्याला डायरेक्ट यांचं उत्तर काय आहे, तुम्ही दुसरा मीटर लावून घ्या नाहीतर तुम्हाला फॉल्टीच येईल. आज आम्ही इथं संघर्ष समिती जमलेलो आहोत, ओके. आणि हा सगळा मी या माध्यमातून आज पब्लिकला, पुऱ्या लोकांना, जनतेला आव्हान करत आहे की त्यांनी आमच्यासोबत येऊन, आणि मी आज बोलतो येत्या पंधरा दिवसातलं हा मोठा मग किती केसेस पुऱ्या गावावर होतात आहेत तरी आम्हाला चालेल. यापुढे एकही माणूस जर एम एस सी बीचा कोणाच्या घरी फॉल्टी मीटर बोलून जर काय तो आला बदली करायला तर त्याची जबाबदार हा एम एस सी बी राहणार आहे. हा मी इथं अगदी याच्याने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय. हा त्यांनी या गोष्टीची नोंद घ्यावी आणि यापुढे त्यांनी कुठलाही आम्हाला स्मार्ट मीटर नको म्हणजे नको. याच्यावर आमचे जे इथले नेते बिते आहेत त्यांनी त्याच्यावर काय मार्ग आहे आणि तोडगा काढायचा आहे त्यांनी काढावा, आम्हाला माहित नाही. इथं कुठल्याही जनतेला, एकही माणसाला एकही स्मार्ट मीटर नको आणि बसवून देणार नाही. यापुढे आजच्या तारखेपासून यापुढे जर म्हसळा तालुक्यात जर कोण आला मीटर बसवायला तर त्याचा जबाबदार एम एस सी बी राहील.
पण संघर्ष समितीच्या वतीनं श- महा- महावितरण कंपनीला अ, निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आपण पंधरा दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे, परंतु इथले जे साहेब आहेत ते अक्षरशः येणाऱ्या लोकांना वेडे बनवत आहेत आणि त्यांनी कुठलीही तक्रार केली इग्नोर करत आहेत. त्यामुळे इथली सामान्य जनतेचा आता उद्रेक वाढत चाललेला आहे. पंधरा दिवसामध्ये त्यांनी स्मार्ट मीटर लावायचं थांबवला नाही, कारण ते आज कुठल्याही घरात जाऊन तो तुमचा मीटर फॉल्टी आहे त्याची चेकिंगही करत नाही, बाजूला दुसरा मीटर लावून त्याची येणारा बिलही कंझम्पशन करत नाही. त्यांच्या मनाप्रमाणे सर्व चाललेलं आहे. आणि भविष्यामध्ये हा जर नाही थांबला तर पंधरा दिवसाच्या आत जर त्यांनी स्मार्ट मीटर नाही थांबला तर इथली सामान्य जनता तर उद्रेक वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि मग उद्या काय होईल या सर्व गोष्टीला ही Mahavitaran company M S C B जबाबदार असेल.
तुम्हाला भरावे लागतील मग तीनशे चार हा डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट बिल येईल क्वालिटीचा.
घाबरवला जातो माणसाला.
हा माणसाला घाबरवला जातोय. आणि कोण हा प्रत्येक माणूस जो तो आपल्या कामात आहे, तुम्ही कंटिन्यू ड्युटी देत नाही, तुम्हाला तुमचे वार दिलेले आहेत, इथं तुमचे वार दिलेले आहेत कंटिन्यू नाही, तुम्ही शुक्रवार आणि मंगळवार येत आहे, तुमचा टाइम नाही आठ दिवस. दुसरे लोक पण कामवाले आहेत, पण काय आहे अक्षरशः. आणि याच्यावर काय नाही, गुजरात गुजरातला सगळा एक माफी बंद झालेला आहे. एक माफी सगळ्यांच्या इथं आणा आणि ना आणि या पुढे सर आम्ही बोलतो, आम्ही आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नको. आम्ही पण पोलीस स्टेशनला कंप्लेंट टाकतो की घरात कोण नसताना जबरदस्ती येऊन मीटर काढला जातोय, तुमचा काम आहे, तुम्ही त्याला नोटीस द्या, त्याला बोला चला तुम्ही तुमचा अजूनपर्यंत बोलतो, अजून एवढे मीटर लावले तुम्ही, एकाला पण कॅलिब्रेशन रिपोर्ट देता नाही तुम्ही.
म्हणजे चोरी आहे तुमची याच्यामध्ये. का नाही देत तुम्ही? कॅलिब्रेशन रिपोर्ट झाल्यानंतर तुमचा जा ना, चेकिंग करा ना. मला काय माहित माझा मीटर फॉल्टी आहे तो. मला तुम्ही जेव्हा माझा मीटर बसवला तेव्हा दिला होता काय रिपोर्ट तुम्ही की तुझा मीटर हा एवढा एवढा एवढेला चालेल, दिला होता काय तुम्ही? नाही दिला होता. मग आता तुम्ही कसा ठरवता तुझा वीस पर्सेंट फ्लो आहे? आणि घरामध्ये जर चाळीस पॉईंट आहेत याचा अर्थ काय चाळीस पॉईंट चालू आहेत काय?
त्यांना जर मारहाण झाला तर जबाबदार महावितरणवाले होणार, यांची जबाबदारी.
सरपंच, एक मिनिट, एक मिनिट. आता जो साहेब तुम्ही जो मीटर लावताय, सरपंच साहेब.
हे प्रायव्हेट लोक आपल्या गावामध्ये पाठवणार कोण? हा? एखादा बिल नाही गेला की साहेब साहेब मी बघितलाय, साहेब घरापर्यंत येतात की तुमचा बिल भरलेला नाही. आजकाल फॅशन आले, लोक जीपेने बिल भरतात, मग जीपेची डेट वेगळी असते, ते ते सांगतील नाही तो जीपे वेगळा आहे. जीपेची पेमेंट तुम्ही एक्सेप्ट करू शकता आणि जीपेचा कायदा तुम्ही फॉलो नाही करू शकता. जर इतर गावामध्ये ह्यांची लोक जर प्रायव्हेट लोक एमएसईबी वाले पाठवतात मीटर देऊन आले आणि मारहाण झाली, कुठल्या लोकांमध्ये नाराजगी आहे, कारण ह्यांनी कुठलाही आपल्याला एप्रिल पासून रिस्पॉन्स दिलेला नाही आहे, त्याच्यामध्ये अनेक लोकांना राग आहे आणि उद्या काय हातापाई झाली ते हे कमिटी यांची जिम्मेदार राहणार.
दिलेलं नाही, इग्नोर आहे.